आज बुधवार तीन जानेवारी दोन हजार चोवीस. योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूला आपल्याकडे येताना पाहून योहान म्हणाला, हे पहा, जगाचे पाप हरण करणारे देवाचे कोकरू. माझ्या मागून एक पुरुष येत आहे, तो हाच आहे. मी त्याला ओळखत नव्हतो, तरी त्याने इस्रायलास प्रकट व्हावे म्हणून पा पाण्याने बाप्तिस्मा करीत आलो आहे. आणि योहानने अशी साक्ष दिली की आत्मा कबुतरासारखा आकाशातून उतरत असताना आणि त्याच्यावर स्थिर राहिलेला मी पाहिला. मी तर त्याला ओळखत नव्हतो, तरी ज्याने मला पाण्याने बाप्तिस्मा करावयास पाठवले त्याने मला सांगितले होते की ज्या कोणावर आत्मा उतरत असताना व स्थिर राहताना पाहशील तो पवित्र आत्म्याने बाप्तिस्मा करणारा आहे. मी स्वतः पाहिले आहे व साक्ष दिली आहे की हा प्रभूचा पुत्र आहे. चिंतन. योहान बाप्तिस्टा प्रभू येशू ख्रिस्ताविषयी साक्ष देताना त्याच्याकडे पाहून म्हणाला, हा पहा, जगाचे पाप हरण करणारा देवाचा कोकरा. योहान बाप्तिस्टा प्रभू येशूला देवाचा कोकरा म्हणून संबोधितो, कारण प्रभू येशू ख्रिस्त आपल्या क्रुसावरील बलिदानाद्वारे आपली पापांपासून सुटका करणारा होता. जसे परमेश्वराने कोकराच्या रक्ताने इस्रायल लोकांना इजिप्तमधील गुलामगिरीतून मुक्त केले, तसे प्रभू येशूने आपल्या पापांचे प्रायश्चित्त म्हणून स्वतःला क्रुसावर अर्पण केले व आपणास पापांपासून मुक्त केले, म्हणून तो देवाचा कोकरा आहे. संत योहान बाप्तिस्टाने प्रभू येशूविषयी दिलेली साक्ष खरी आहे, कारण स्वतः आत्मा कबुतरासारखा आकाशातून उतरत असताना आणि प्रभूवर स्थिर राहिलेला पाहिला आहे. म्हणून पवित्र आत्मा प्रभूचे खरे स्वरूप प्रकट करतो. म्हणून योहान साक्ष देतो की प्रभू येशू परमेश्वराचा पुत्र आहे. प्रभू येशू खरोखरच ख्रिस्त आहे, जिवंत देवाचा पुत्र आहे. यावर आपला विश्वास आहे का? परमेश्वराचा पवित्र आत्मा प्रभू येशू ख्रिस्ताचे खरे अस्तित्व ओळखण्यासाठी आपणास कृपा देतो. पवित्र आत्म्याच्या कृपेने प्रभू येशूचे खरे अस्तित्व ओळखण्यास आपण पात्र ठरावे म्हणून पवित्र आत्म्याची कृपा मागूया.